नमस्कार, आपण पाहत आहोत सी न्यूज दैनिक प्रतिदिन वार्ता. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले यांच्या वतीने ठिय्या आंदोलन. चांदवड शहरामध्ये बाजारपेठ, बाजारवेश व मेन रोड या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत व लोकांना चालायला रस्ता देखील नसल्याने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ अहिरे यांच्या वतीने दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी खड्ड्यांना पुष्पहार घालून व खड्ड्यावर पुष्प वाहत फुलांनी खड्डे सजविण्यात आले व रस्त्यातील खड्ड्यांवर बसून ठिय्या आंदोलन करण्यात आले व नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. चांदवड शहरातील बाजारपेठ, बाजारवेश व मेन रोड या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. सगळीकडे रस्त्यांमध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. खड्डे मोठमोठे असल्याने या खड्ड्यात पावसाचे पाणी साचते. या रस्त्यामधून गज देखील बाहेर निघालेले आहेत. ही बाब शासकीय अधिकाऱ्यांना निदर्शनात असूनसुद्धा ते याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहेत. महाराष्ट्रामध्ये चांदवड हे खड्डेमय गाव म्हणून ओळखले जात आहे. लोकांना चालायला रस्ते नाहीत. वयोवृद्ध लोकांना देखील या रस्त्यावरून चालता येत नाही. दुचाकी, चारचाकी वाहने चालविताना व पायी चालताना या खड्ड्यांचा अंदाजा येत नसल्याने या रस्त्यावर अनेक छोटे मोठे अपघातांचे प्रमाण वाढलेले आहेत. या अपघातामध्ये अनेक लोकांचे हातपाय फ्रॅक्चर झालेले आहेत. काही लोकांचे पाठीचे मणके देखील यामुळे निकामी झालेले आहेत. दुचाकीस्वारांना या रस्त्यावरून दुचाकीसुद्धा व्यवस्थित चालवता येत नाही. रस्त्यामध्ये गटारीचे ढापे काढून ठेवलेले आहेत. यांचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. शहरातील सर्वच शैक्षणिक संस्था, बाजार तसेच शासकीय व निमशासकीय संस्थांना जोडणारा हा रहदारीचा प्रमुख मार्ग आहे. येथे लोकांची फार मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. चांदवड शहरातील श्रीराम रोड, शिवाजी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, होळकर शाळा रोड व सर्वच रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत व शहरातील सर्व रस्ते खोदून ठेवलेले आहेत. परंतु या रस्त्यावर पडलेले खड्डे बघता या रस्त्यावरून चालायचे कसे हा प्रश्न शहरातील लोकांना पडलेला आहे. लोकांना मागील 15 ते 20 वर्षापासून चालायला चांगले रस्ते नसल्याने शहरातील नागरिक अत्यंत त्रस्त झालेले आहेत. या आधीच्या मुख्याधिकाऱ्यांनी संपूर्ण निधी लाटून खाल्ल्याने व शहरातील लोकांना चालायला रस्ते नसल्याने लोकांमध्ये संतप्ततेचे व तणावाचे वातावरण निर्माण झालेले आहे.
बोला. चांदवड शहरामध्ये बाजारपेठ व मेन रोड या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. कारण इथे मोठ्या प्रमाणामध्ये ह्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहे.
या आधीच्या मुख्याधिकाऱ्यांनी जनतेच्या पैशांच्या निधीचा गैरवापर केलेला आहे.
खड्ड्यामध्ये गुडघ्या इतकं पाणी साचत आहे, तर लोकांनी चालायचं कसं हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. इथं व्यापाऱ्यांना व्यवस्थित धंदा करता येत नाही, दुकानदाराकडे गिराईक व्यवस्थित येऊ शकत नाही, इथं वयोवृद्ध लोकांना व्यवस्थित चालता येत नाही, पालकांना विद्यार्थ्यांना कसं शाळेत घेऊन जायचं हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
शहरात मागील 20 ते 25 वर्षात कोणतेच विकासाचे कामे करण्यात आलेले नाही. शासकीय अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे शहरवासियांना या त्रासाला सामोरे जावे लागत आहे.
तर इथे या नगर परिषद मुख्य अधिकाऱ्यांनी तात्काळ या चांदवड शहरामध्ये नवीन रस्ते बांधून देण्यात यावे व जिथे शहरामध्ये असेल, कॉलन्यांमध्ये असेल व वॉर्डमध्ये असेल, तात्काळ नवीन रस्ते बांधून द्या.
ज्या ठेकेदाराला या रस्त्याच्या काँक्रीटकरणाचे काम देण्यात आले होते, त्या ठेकेदारांनी या रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे केलेले आहे. शासनाने या ठेकेदारावर कडक कारवाई करत या ठेकेदारांचे लायसन रद्द करून या ठेकेदारांचे नाव ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावे व ठेकेदाराला.
तसे नाही जर झाले तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.